Doctor DY Patil public school, Vita, CBSE robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. IIT, JEE, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, 50,000 स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. पुण्यात गुन्हेगारी काही थांबायचं नाव घेत नाहीये. अनेक परिसरात दहशत पसरवण्याचं काम तर अनेक ठिकाणी किरकोळ कारणावरून कोयते हल्ले करून हत्या करण्याच्या घटनामध्ये देखील वाढ झाली आहे. अशीच एक घटना पुन्हा एकदा समोर आली आहे. शरद मोहोळांच्या हत्येनंतर पुन्हा एकदा पुण्यातील कोथरूड परिसर चांगलाच चर्चेत आलाय. कोथरूड परिसरात 4 ते 5 जणांच्या कोयता गँगच्या टोळक्याकडून हत्येचा थरार पाहायला मिळाला. कोयत्याने वार करत 22 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. पुण्यातील कोथरूड परिसरात गुरुवारी मध्यरात्री एका तरुणाची कोयत्याने वार करत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. श्रीनिवास शंकर वत्सलावर, वयवर्ष 22, राहणार लक्ष्मीनगर, डहाणूकर कॉलनी असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या घटनेमुळे कोथरूड परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. श्रीनिवास हा रात्री त्याच्या मित्रासोबत घरी निघाला होता. कर्वेनगर परिसरातील गांधी चौकात 5-6 जणांच्या टोळीने त्याला आणि त्याच्या मित्राला अडवलं आणि त्यांच्यावर जोरदार वार करायला सुरुवात केली. हा सगळा प्रकार पाहून श्रीनिवासचा मित्र पळून गेला. यावेळी श्रीनिवासवर जोरदार वार करण्यात आले. वार एवढे जोरात होते की श्रीनिवास रस्त्यातच रक्ताच्या थारोळ्यात पडला. रात्र असल्याने फार रहदारी नव्हती, मात्र तरीही काही आजूबाजूच्या लोकांनी श्रीनिवासला पाहून त्याची मदत केली आणि त्याला जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्यापूर्वीच श्रीनिवासचा जीव गेला होता. याबाबतचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत अलंकार पोलीस स्टेशन येथे सुरू होती. कोयता घेऊन तरुणांनी श्रीनिवासवर हल्ला केला. रात्रीच्या वेळी हल्ला केल्याने संशय व्यक्त केला जात आहे. हा हल्ला नेमका कशामुळे केला असावा असा प्रश्न निर्माण केला जात आहे. पोलिसांकडून या प्रकरणाची सखोल चौकशी केली जात आहे. प्रेमसंबंधाचं प्रकरण होतं का किंवा कोणासोबत काही भांडणं होती का याचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. रात्री त्याच्यासोबत असलेल्या मित्रांकडून देखील पोलीस सखोल चौकशी करत आहेत. पोलिसांच्या तपासातून हल्ल्यामागचं कारण लवकरच स्पष्ट होईल. Bureau report, 7 Star News.